आज जास्तीत जास्त आत्महत्या माझ्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये होतं. हे खूप माझी दुःखाची घटना आहे. म्हणून मी तमाम मायबाप जनतेस एकच विनंती करतो का ज्या क्षेत्रामध्ये उद्धवजीनं माझी नियुक्ती केली आहे त्या क्षेत्रामध्ये मी काम करीत असताना तमाम मायबाप जनतेला एकच विनंती करतो का आपण ज्यावेळेस संभाजीनगरला आले त्यावेळेस फक्त मला रिपोर्ट टाका आधी, आणि रिपोर्ट टाकल्यानंतर एक 10 मिनटामध्ये मी रिप्लाय देतो. बघा उद्धवजीच्या आशीर्वादाने तुमचे किती पैसे वाचतील. आज एन्जिओप्लॅस्टी, एन्जिओग्राफी, बायपास मी सर्व माझ्या वाढदिवसानिमित्त तर मोफत करीत आहे, परंतु तमाम नागरिकास मी सांगतो का कॅन्सर, ब्लड कॅन्सर, नसाचं किडनी ट्रान्सफर, तुमच्या मेंदूच्या शस्त्रक्रिया, किडनी स्टोन, तुमच्या एमर्जन्सी ॲक्सिडेंट झाला असेल तर तातडीची 1 लाख रुपयाची मदत, अशा बऱ्याचशा योजना ज्या आहेत त्या आतापर्यंत गोरगरीब जनतेला माहीत होत नाही. हे सरकार होल्डिंगबाजी करतं पण दुसरीकडेच लक्ष केंद्रित करतं. जो मुद्दा आहे आज 5 लाख लोक जे मुद्दा आहे का गोरगरीब जनतेला तर सगळ्या महाराष्ट्रातील जनतेला दिलासा मिळायला पाहिजे, पण तो पिवळ्या केसरी कार्डवर मिळत नाही. म्हणून मी तमाम मायबाप जनतेला एकच विनंती करतो का मोठमोठ्या शस्त्रक्रियेला तुम्हाला पैसे लागतात, तुम्ही परेशान राहतात, घर विकतात, सोनं नाणं विकतात, ते काहीच विकू नका, फक्त मला माझ्याशी संपर्क साधा आणि मग तुम्हाला समजेल हा शिवसैनिक किती पैसे वाचवतो. म्हणून पुन्हा एकदा माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्या मायबाप जनतेला सांगतो का तुम्ही मला रिपोर्ट टाकीत राहा, मी तुम्हाला रिप्लाय देत राहीन आणि तुमचे पैसे वाचत राहतील. हा शिवसैनिक 24 तास तुमच्यासाठी संभाजीनगरची घाटी असून द्या, प्रायव्हेट हॉस्पिटल असून द्या, कोणाचा डिस्चार्ज असून द्या, सदैव उद्धवजीच्या आशीर्वादाने मी सुखादुःखात आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम तर आपल्याला नमस्कार औरंगाबाद न्यूज चॅनलच्या माध्यमातून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आप जियो हजारो साल, साल के दिनों 50,000. नमस्कार औरंगाबादच्या वतीने तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपला वाढदिवस आहे सर, तर आपण हा वाढदिवस कशा प्रकारे साजरा करणार आहात?
जय महाराष्ट्र. मी राजू भैया जैस्वाल. पहिल्यांदा पहलगाम येथील हल्ल्यात शहीद झालेल्या कुटुंबांना माझ्या पक्षाकडून, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून श्रद्धांजली अर्पित करतो. दुसरी गोष्ट अशी का ज्या जनतेने आतापर्यंत मला प्रेम दिलं, मायबाप जनतेने, एक मी सामान्य कुटुंबातला शिवसैनिक असून एका खेड्यामध्ये राहतो, पण आज उद्धवजीच्या आशीर्वादाने पुण्या महाराष्ट्रामध्ये मला ओळखतात. हीच माझी उद्धवजीच्या आशीर्वादाने ख्याती असून मी आई जगदंबेकडे एकच विनंती करतो माझ्या वाढदिवसानिमित्त का आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यदादा यांचा सदैव आशीर्वाद माझ्यासोबत आहेच आहे. पण मी आई जगदंबेकडे एकच मागणी करतो का ज्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड आहे, तर आदरणीय राज ठाकरे साहेबांनी आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी, मी काय त्यांचा एक छोटा शिवसैनिक आहे, पण अतिशय माझ्या वाढदिवसानिमित्त आनंद होईल का दोन्ही जर एकत्रित आले तर महाराष्ट्राला नवीन दिशा मिळेल आणि माझ्या गोरगरीब जनतेचे प्रश्न सुटतील आणि या चुटूक फुटूक पार्ट्याला समजन का महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड काय आहे. आणि ज्यावेळेस उद्धवजी आणि राज ठाकरे एकत्रित होतील ना, तर मग ह्या संभाजीनगरमध्ये ह्या ब्रँडचं काय आहे ते तुम्हाला इतिहास समजेल. म्हणून मी माझ्या वाढदिवसानिमित्त तमाम मायबाप जनतेस आणि माझ्या जे जे कोणी मला आतापर्यंत मदत करीत आले, माझे हाफिज साहेब मौलाना असो, सगळ्या समाजाचे नेते असो, सर्वांच्या आशीर्वादाने मी आज तनमन धनाने आज गोरगरीब जनतेसाठी काम करतो. तर त्यांच्या आशीर्वादाने आज खूप मला मोठं माझं हृदय भरून येतं की या संतांच्या आशीर्वादानेच मी इतकं मोठं काम करतो आणि सदैव जनतेच्या मी सेवेत राहीन. पुन्हा एकदा विनंती करतो का महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राजसाहेब आणि उद्धवजी एकत्रित आलं तर नवीन समीकरण होईल आणि या चुटूक फुटूक पार्ट्या बंद होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.